तुम्ही कधी विचार केला आहे का की संक्रांतीला आपण सगळे साजरे करतो, पण किंक्रांत नावाचा हा अनोखा दिवस का आणि कसा साजरा केला जातो? हा सण फक्त साजरा नाही, तर एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. चला जाणून घेऊया किंक्रांतीचा अर्थ, महत्त्व आणि त्यामागील कथा. किंक्रांत हा सण विशेषतः महाराष्ट्रात साजरा केला जातो. किंक्रांत हा शब्द दोन शब्दांनी बनलेला आहे. की म्हणजे प्रश्न आणि क्रांत म्हणजे बदल. या दिवशी आपल्या समाजाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक बदलांचा विचार केला जातो. हा दिवस पौराणिक, ऐतिहासिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. किंक्रांत सण म्हणजे केवळ एक साधा उत्सव नाही, तर मानवी जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा संकल्प आहे. किंक्रांत साजरी करण्यामागे एक ऐतिहासिक कथा आहे. पौराणिक कथेनुसार या दिवशी महिषासुराचा पराभव करून देवीने मानवजातीचे रक्षण केले. या विजयाला मानवतेच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. याशिवाय किंक्रांत हा एक दिवस आपल्याला निसर्गाशी जोडतो. याचा अर्थ आपण आपल्या जीवनात वाईट गोष्टीवर विजय मिळवून नवीन सुरुवात करण्यासाठी तयार होतो. त्यामुळे हा दिवस आत्मपरीक्षण, सुधारणा आणि नवीन सुरुवातीसाठी महत्त्वाचा मानला जातो. संक्रांत आणि किंक्रांत यातील फरक काय? संक्रांत हा सण मकर संक्रांतीशी जोडलेला आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीला गोड बोलणे, तिळगुळ वाटणे आणि शुभेच्छा देणे यावर भर असतो. हा सण मुख्यतः निसर्गाशी आणि ऋतूंशी संबंधित आहे. तसेच किंक्रांत किंक्रांत मात्र सामाजिक आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून साजरी केली जाते. यात मानवी मूल्यांचा विचार होतो. वाईटावर चांगल्यांचा विजय हा या सणाचा मुख्य गाभा आहे. संक्रांतीला निसर्गाशी जोडले जात असले तरी किंक्रांतीला समाजातील सकारात्मक बदलावर भर दिला जातो. किंक्रांत साजरी करण्याच्या प्रथा आणि परंपरा. सकाळची पूजा. या दिवशी लोक देवदेवतांची पूजा करून दिवसाची सुरुवात करतात. विशेषतः देवी दुर्गेची पूजा केली जाते. तसेच गोष्टी सांगण्याच्या परंपरा. यावेळी पौराणिक कथा आणि लोककथांचे वाचन केले जाते, ज्यामध्ये चांगल्या वाईटावर विजय हा मुख्य संदेश असतो.
सांस्कृतिक कार्यक्रम. किंक्रांतीच्या निमित्ताने लोक नृत्य, गाणी आणि नाटकांचे आयोजन करतात. यातून समाजातील विविध मुद्द्यावर प्रकाश टाकला जातो. आधुनिक युगात किंक्रांत साजरी करणे हे सामाजिक न्याय, पर्यावरण संवर्धन आणि मानवी हक्कांच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रेरणा देते. हा सण आपल्याला विचार करण्यास प्रवृत्त करतो की आपण आपले जीवन आणि समाज कसा सुधारू शकतो. किंक्रांत दोन हजार पंचवीस साजरी करताना चला एकत्र येऊ आणि या दिवसाचा खरा अर्थ समजून घेऊ. निसर्ग, समाज आणि स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी हा सण एक उत्तम संधी आहे. तर तुमच्या जीवनातील किंक्रांत साजरी करण्यासाठी तयार आहात ना? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तसेच वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.